छत्रपती संभाजी नगर महानगरपालिकेच्या स्मार्ट बसच्या चालक शहर बस जालना रोडवरून घेऊन जात असताना त्याने रस्त्यावरील एका दुचाकी स्वारास स्वतःची बस थांबवून खाली उतरत फ्रीस्टाईल मारहाण केल्याचा प्रकार सोमवारी दुपारी दीडच्या सुमारास घडला. दुचाकी स्वारास मारहाण केल्यानंतर सदर दुचाकी स्वाराने याबाबतची तक्रार प्रशासनाकडे केली आहे. महापालिकेच्या स्मार्ट सिटी बस चालकास कोणी मारहाण केली तर सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याचा गुन्हा दाखल केला जातो. अशा घटना अनेकदा घडल्या आहेत. मात्र खुद्द स्मार्ट सिटी बस चालकाने बस रस्त्यावरती थांबवून रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी स्वाराला मारहाण केल्याची घटना सोमवारी दुपारी दीडच्या सुमारास आकाशवाणी समोरील बस स्टॉपमध्ये घडली. सोमवारी अठ्ठावीस जुलै रोजी दुपारी दीड वाजेच्या सुमारास जालना रोडवरील आकाशवाणी समोरील रस्त्यावर असलेल्या बस स्टॉप येथे शहर बस क्रमांक एम एच वीस ई एल एकतीस बेचाळीस क्रमांकाच्या बस चालक आणि एका दुचाकी स्वारामध्ये भांडण आणि शिवीगाळ करत मारहाण झाल्याचा प्रकार दिसून आला. क्रांती चौक पासून जालना रोडवरती शहर बस चालवत असताना एका दुचाकी स्वारासोबत काहीतरी वादाचा प्रकार झाल्याने बस चालकाने बसमधील प्रवाशांना काही काळ वेठीस धरून थेट बस रस्त्यावरती थांबवून खाली उतरत दुचाकी स्वाराला मारहाण केली. सदर प्रकार सुरू असताना स्थानिक नागरिकांनी या दोघांचीही समजूत काढून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. मारहाण केल्यानंतर बस चालकाने सदर दुचाकी स्वाराला अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. पुन्हा बस घेऊन निघून गेला. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला असून सोशल मीडियावरती व्हायरल झालाय. या घटनेबाबत दुचाकी स्वाराने एडीएन सोबत बोलताना बस चालकावरती जबरदस्तीने मारहाण केल्याचा आरोप केलाय. तर सदर प्रकरणी प्रशासनाकडे तक्रार दाखल करणार असल्याची माहिती देखील दिली आहे.
व्यक्ती आहे आणि मोढा नाकाच्या उड्डाण पूलवरती एक सिटी स्मार्ट सिटी बसवाला ड्रायव्हरनं बाजूला गाडी असल्या कारणाने मला तिकडे गाडी घेता आली नाही.
हां.
तो मला खूप गाडी चिटकून घेतला आणि त्यानं मला शिवगाळ करण्याचा प्रयत्न केला साहेब. आणि शिवगाळ केला, मी जाब विचारण्याचा प्रयत्न केला तर गाडीच्या खाली, बसच्या खाली येऊन त्यानं मला हाणामारी केली. माझा शर्ट फाट फाडला, मला खाली मारलं तिनं, दोन तीन लाथा बुक्क्याने मला त्यानं मारलेलं आहे. तर मी याच्याबद्दल मी तक्रार करणार आहे आणि प्रशासनाला मला हाच हाच सवाल विचारायचा आहे की हीच का आपली स्मार्ट सिटी? इकडे सर्वसामान्यांना गाडी रस- रस्त्यावर चालता येत नाही आणि हा माजुडापणा आहे बस ड्रायव्हरवाल्यांचा, स्मार्ट सिटीवर चालवण्याचा, हा कुठेतरी था- थांबला पाहिजे. आज मी याच्याबद्दल आवाज उठवणार आहे, मी थांबणार नाही इथे.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव प्रदीप दिलीप गजांस.
काय करता तुम्ही?
मी एक शाळेवरती सध्या शिक्षण सेवका म्हणून मी काम करतोय.
तुम्ही येताना इत- कुठून हा प्रकार सुरू?
येताना मी रेल्वे स्टेशनकडून आलेलो आहे.
हां, हा प्रकार कुठून सुरू आहे?
आणि अ, नाही, याच्या अगोदर पण त्यांनी क्रांती चौकला गाडी दाबण्याचा प्रयत्न केला, तेव्हा मी खूप मागे होतो ट्रॅफिकच्या मागे. आणि आता पण त्यांनी अ, दोन तीन गाड्या दाबण्याचा प्रयत्न केला आणि मला पण अ, शिवीगाळ, विनाकारण शिवीगाळ केली, कुठे माझी चुकी नसताना, कारण की मी माझ्या लाईन लेंथला चाललेलो होतो.
तर स्मार्ट बसचे बस चालक असलेले शिवाजी नारायण पवार यांनी सदर प्रकरणी त्या दुचाकी स्वाराची चुकी असल्याचे आरोप केलेत आणि मारहाण केली नसल्याचं म्हटलंय.
त्यांना दोन तीन हॉर्न मारले असं बसचा हॉर्न कसा राहतो आपला बारीक असतो, बरोबर.
त्याच्यानंतर ते काय करते, लेफ्ट साईडला चालायचे, बसस्टँडमध्ये इकडून यायचे, मागं न पाहता, काही इंडिकेटर राहत नाही, काही नाही, काही नाही. तिथे क्रांती चौकात वाचले ते, थोडे वाचले. त्याच्यानंतर ते झालं उड्डाणपुला, मोंढा नाक्याच्या उड्डाणपुलावर पण सेम पोझिशन तेच. मग अं, मोंढा नाक्याचा उड्डाणपूल उतरलो आम्ही, अं, गाडी सरळ चालली. त्याला म्हणलं सर थोडं साईडला चला, असं मोकळं मोकळं. त्यांनी शिवी दिली. शिवी दिली त्यानंतर मग मी काय केलं, गाडी याला म्हणे साईडला लाव, साईडला लाव. मग अं, साईडला घेतली आपण पाटबंधारेचा स्टॉपला. मी म्हणलं शिव्या नका देऊ, हं? शिव्या नका देऊ म्हणलं. तर मग ते थोडं एक्स्ट्रा लागले बोलायला शिवायला, असं तसं, माणसं मारतो का, मला इकडं कुठं घालतो असं. मग झाला वादविवाद झाला, असं झाला.
तुम्ही खाली उतरून त्याच्यासोबत बोलले का मग?
हो, खाली उतरलो.
बरोबर. तुमच्यामध्ये झट झटापट पण झाली, तुम्ही त्याला मारहाण केली असं म्हणलेलं.
नाही, झटापट वगैरे म्हणजे असं नुसतं बोलाबाली झाली आहे, झटापट वगैरे काही झाली नाही आहे.
मारहाण नाही केली तुम्ही?
मारहाणचं नाही काही विषय.
बरं बरं.
हां.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.